सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात पाहिलं किंवा बारामतीच्या राजकारणात पाहिलं किंवा माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे, त्या अनुषंगाने कारखान्याच्या जरी निवडणुकीत पाहिलं तर कायमचं एक शब्द आपल्याला ऐकायला मिळतो की नुरा कुस्ती. आणि सध्याचं वातावरण तसंच आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे जे परंपरागत दोन पॅनल आहेत त्यांच्याबद्दलही सभासदांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे की नुरा कुस्ती होऊ शकते. त्यातच आपण कष्टकरी शेतकरीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जायचा विचार करताय, नवीन पॅनल आपण स्थापन करताय, सभासदांना एक नवीन पर्याय देत आहे. काय सांगाल, हे जे चित्र आहे ओव्हरऑल, परत मागील परिस्थिती आणि येणारी परिस्थिती काय सांगाल?
सर्वांना सुरुवातीला माळेगाव कार्यक्षेत्रातील सर्व सभासदांना मी शिवश्री विनोद शिवाजीराव जगताप, जय जिजाऊ, सर्वांना नमस्कार. मी सुरुवातीला आता तुम्ही अतिशय छान प्रश्न केला की नुरा कुस्ती, ही नुरा कुस्ती ह्या बारामती तालुक्यात म्हणजे मला समजते असं या तालुक्यातलं राजकारण, जसं मी या राजकारणात सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर एक लक्षात येतंय, सभासदांना सुद्धा जाणवतं, परंतु सभा प्रत्येक जण उघड उघड बोलू शकत नाही, प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे असतात, प्रत्येकाच्या अडचणी वेगळ्या असतात. मध्ये मी एक पोस्ट सुद्धा तयार केली होती की तुम्ही आता जे म्हणला नुरा कुस्ती, तर हे रती महारथी खरे जर तुम्ही विरोधक होता किंवा आतापर्यंत तुम्ही विरोधकाची भूमिका सांगत होता आणि मग तुमची लोकसभा आली, विधानसभा आली की तुम्ही एकत्र प्रचार करता. आता पॅनल दोन होणार, दोन पॅनल होणार का नुरा कुस्ती होणार, अशी ज्यावेळी चर्चा चालू असती तर मी आवर्जून सभासदाला सांगू इच्छितो की लक्षात ठेवा, आताच चाललेलं असेल भवानीनगरचं इलेक्शन आणि आता होऊ घातलेलं माळेगाव कारखान्याचं इलेक्शन, हे विधानसभा लोकसभेला ह्यांना दोन्ही गटाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्यांना हे बक्षीसपत्र वाटप चालू झालेलं आहे. आणि हे बक्षीसपत्र वाटप मग ते माळेगाव कारखाना असेल, भवानीनगर कारखाना असेल, ही चेअरमनशिपची खैरात, कारण ह्यांना ह्या वरच्या आकांना फक्त आमदारकी खासदारकी त्यांचं राज्याचं देशाचं राजकारण टिकवायचं आणि खालच्या आकांना माळेगाव सारख्या अशा त्यांनी एक टपऱ्या करून टाकल्यात की ती सभासदांची चेष्टा करायची की ही टपरी तुम्ही मिळून सांभाळा आणि सभासदांना गुंडाळा. परंतु तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की सभासदांनो वेळीच जागा व्हा, हे रती महारथी ही एक टोळी आहे आणि ह्या टोळीला आम्ही जरी धनशक्तीत नसलो तरी जनशक्तीत आहे आणि ह्या जनशक्तीसाठी आम्ही हे सगळे कष्टकरी शेतकरी तुमचा कारखाना वाचवण्यासाठी एकत्र आलो आहोत. आणि हा कारखाना वाचवायचा असेल तर या कष्टकरी शेतकरी समितीसाठी तुम्ही भरभरून पाठिंबा द्या. निश्चितच आज आम्ही नुसतं बोलत नाही, तर ही कष्टकरी शेतकरी समिती येणाऱ्या निवडणुकीत निवडणूक तर लढवून दाखवणार आणि तुमच्या पाठिंब्यावरती ह्या माळेगाव कारखान्यावर झेंडा फडकवून दाखवणार. फक्त तुम्ही आम्हाला एकदा संधी द्या आणि या प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवून द्या. आणि तुम्ही मागाशी म्हणला की नुरा कुस्ती, अरे मग तुम्ही जर सगळे जर ती महारथी एकत्र आला, आम्ही तर सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सर्व आहोत, ह्याच्या मागे कोणाच्या मागे गॉडफादर नाही. आणि मग असं असताना तुम्ही जर 2च दिवसापूर्वी आमची शेतकरी समिती पॅनलचा एक बॅनर पाडला तर तुमची त्या ठिकाणी लगेच दहशत सुरू झाली, त्यांच्या मागे तुम्ही ससेमारा सुरू केला की आणि मग आम्ही सरळ सांगतात माळेगाव कारखान्यात कोणी विरोधक नाही, मग आम्ही एवढं सर्वसामान्य तर एवढी तुम्ही भीती घेता कशासाठी? एकदा कळू द्या ना सभासदाला तुमची बी ताकद किती आणि कष्टकऱ्यांची ताकद किती, आणि सभासद हे पाहतो लक्षात ठेवा आणि सभासद निश्चितच आम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा द्याल, यात आमच्या मनात ते मात्र शंका नाही. धन्यवाद, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.